नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. काँग्रेस पक्षानं जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका तसंच सांगली मिरज कुपवाड महापालिका या सर्व आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं मिरजेमध्ये नुकतीच बैठक घेतली. कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची बैठक त्या निमित्तानं झाली. त्या संदर्भात मी आज बोलणार आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्यानं आम युवा नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि खासदार विश्व विशालदादा पाटील ह्या दोघांची भाषणं झाली. विशेष म्हणजे या बैठकीसाठी मिरज शहरातून फार कमी पदाधिकारी काँग्रेस पक्षाचे आणि कार्यकर्ते किंवा माजी नगरसेवक उपस्थित होते, परंतु मिरज मिरज तालुक्याच्या ग्रामीण भागातून पदाधिकारी आणि कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. बरेच दिवस काँग्रेस पक्ष काही बैठक घेत नाही आहे, निवडणुकाची काही तयारी सुरू नाही आहे, भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेशाचा धडाका सुरू आहे, काँग्रेस पक्षातून अनेक जण पक्षांतर करतायत. या सगळ्या पार्श्वभूमि पार्श्वभूमीवरती काँग्रेस पक्ष काय करतोय, काँग्रेस पक्षाचे नेते काय करतायत, विश्वजित कदम किंवा विशालदादा पाटील हे मीटिंग का घेत नाहीत, अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जात होते. निदान त्या निमित्तानं काँग्रेसच्या नेत्यांना काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक घेण्यासाठी मुहूर्त सापडला, हीच एक अतिशय महत्त्वाची आणि काँग्रेस पक्षाच्या दृष्टीनं आनंदाची बातमी आहे असं म्हणायला हरकत नाही. आता त्या बैठकीमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची चर्चा झाली. विशालदादा पाटील यांनी जोरदारपणे असं सांगितलं की संपूर्ण राज्यामध्ये ज्या पद्धतीचं सरकार सुरू आहे आता महायुतीचं, त्यामुळे जनतेमध्ये प्रचंड असंतोष आहे. हे एक निश्चित आहे की ज्या पद्धतीचं एकूण सगळं वातावरण आहे त्यामध्ये विशालदादा पाटील बोलले यामध्ये वस्तुस्थिती सुद्धा असू शकेल. आणि ह्या याचं प्रतिबिंब, ही जी नाराजी आहे, जनतेची नाराजी आहे सरकारबद्दलची, त्याचं निश्चितपणे प्रतिबिंब या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत निश्चितपणे पडणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्या सगळ्या, नगरपालिका आणि महापालिका यामध्ये काँग्रेस पक्ष मित्रपक्षांच्या म्हणजेच महाविकास आघाडीतल्या मित्रपक्षांच्या मदतीनं निश्चितपणे सत्ता हस्तगत करेल असं विशालदादा पाटील यांनी ठणकावून सांगितलं. त्याच वेळेला डॉक्टर विश्वजित कदम यांचं भाषण अधिक महत्त्वपूर्ण होतं. याचं कारण असं आहे की त्यांनी स्पष्टपणे काही संदेश कार्यकर्त्यांना दिले, त्याच पद्धतीनं काही स्पष्ट इशारा पण दिला. त्यांनी असं सांगितलं की कार्यकर्त्यांनी आता यापुढं लढायची तयारी ठेवली पाहिजे. त्यांनी ज्यांना लढायचं नसेल, त्यांनी ज्यांना केवळ गप्पच बसायचं असेल, युती सरकारच्या नावानं काही बोलायचं नसेल त्यांनी घरात बसावं, पण मैदानात उतरून पळ काढू नये, असा त्यांचा एकूण सल्ला होता. त्याचबरोबर त्यांनी आणखी एक महत्त्वपूर्ण सल्ला किंवा म्हणा किंवा संदेश दिला किंवा एक आश्वासन दिलं असं म्हणू आपण, की जे का काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना थोडासा दिलासा देणार आहे. त्यांनी असं सांगितलं की जर तडफदार कार्यकर्ते असतील, योग्य उमेदवार द्या, त्यांना इंधन कसं पुरवायचं ते आम्ही पाहू.
ही अतिशयच मोठी दिलासा देणारी गोष्ट आहे, कारण अनेकदा असं होतं की निवडणुकीच्या मैदानात कार्यकर्ते मोठ्या ताकदीनं उतरतात, परंतु त्यांना रसद पुरवली जात नाही. विशेषतः भारतीय जनता पक्षानं दोन हजार चौदामध्ये ज्या पद्धतीचं निवडणूक तंत्र आणलं हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, ते काय आता लपून राहिलेलं नाही कुठं. ते जे निवडणूक तंत्र आणलं आणि विधानसभेची निवडणूक असेल, लोकसभेची निवडणूक असेल, जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, अगदी पंचायत समितीची निवडणूक आणि महापालिकेची सुद्धा जी दोन हजार अठराला निवडणूक झाली ती सुद्धा, या जर सगळ्या निवडणुका पाहिल्या तर भारतीय जनता पक्षानं त्यांच्या उमेदवारांना आणि प्रचारकांना ज्या पद्धतीची ताकद पुरवली, रसद पुरवली, ही फार महत्त्वपूर्ण होती आणि ते एक मोठा क्रांतिकारक बदल होता निवडणूक निवडणुकीच्या एकूण सगळ्या प्रक्रियेमध्ये आणि राजकारणामध्ये. आता ही रसद, ही ताकद, हे इंधन या शब्दाचा अर्थ ज्याला त्याला बरोबर माहीत असतो, तो काय फोडून सांगायची गरज नाही, का प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना तो माहीत असतो. प्रश्न असा आहे की काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनाच अशा पद्धतीची रसद पुरवली जात नव्हती किंवा आतापर्यंत पुरवली जात नाही अशी त्यांची तक्रार आहे. आता जर अशी रसद किंवा अशी काय त्यांच्या वाहनांमध्ये इंधन जर नेते घालणार असतील तर निश्चितपणे कार्यकर्ते अधिक जोमानं कामाला लागतील यात शंका नाही. पूर्वीची पद्धत अशी होती की जीप किंवा तुम्ही मोटरसायकल किंवा काय गाड्या कार असतील त्या तुम्हीच आणा, तुम्हीच त्याच्यामध्ये पेट्रोल भरा म्हणजे इंधन भरा आणि तुम्हीच प्रचार करा आणि मग परत काही पदं वगैरे मिळाल्यावरती मग त्या इंधनाची व्यवस्था तुमची तुम्हीच आधी करून ठेवा निवडणुकीची, असं साधारणपणे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची निवडणुकीची एक पद्धत आत्तापर्यंतची ठरवून गेलेली आहे. परंतु भारतीय जनता पक्षानं मात्र त्याच्यामध्ये मोठा क्रांतिकारक बदल घडवून आणला आणि हे सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते पाहतायत की या पद्धतीचा बदल भारतीय जनता पक्षानं केलेला आहे. भारतीय जनता पक्षाची यंत्रणा, प्रचाराची यंत्रणा, निवडणुकीची यंत्रणा त्या पद्धतीनं काम करते. साहजिकच त्या काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना तशी अपेक्षा असणं साहजिक आहे. आता मधल्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती पक्षांतर झाली. काँग्रेस पक्षातले मोठा गट म्हणजे जो जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांच्याबरोबर असलेला जो मदनभाऊ पाटील समर्थक गट आहे तो पक्षामध्ये म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये सहभागी झाला. याशिवाय विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी सुद्धा भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्याच्या आधी अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा दौर चालू होता पक्षांतराचा, आणि पण त्याच्यामध्ये फार काँग्रेस पक्षातनं लोक तिकडे गेलेत असं दिसलं नाही. जे मूळचेच राष्ट्रवादीमध्ये होते कधीतरी, नंतर ते भारतीय जनता पक्षात गेलेले होते. भारतीय जनता पक्षातनं काही मतभेद होऊन किंवा कंटाळून म्हणा ते जे काही बाहेर पडलेले होते तेच पुन्हा एकदा अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले होते. मधल्या काळात भारतीय जनता पक्षानं पक्षांतराचा जोर वाढवल्यानंतर थोडासा अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षांतराचा जोर थोडा कमी झाला. आता कदाचित त्यांचा दुसरा टप्पा सुरू होतोय काय आपल्याला माहीत नाही आत्ता तरी, परंतु भारतीय जनता पक्षाची मात्र सातत्यानं ही प्रयत्न चालू आहे की अजून कुणाला तरी घ्यायचं, कुणाला तरी घ्यायचं. आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बरीच वर्ष असलेले काम करणारे माजी मंत्री आणि एकेकाळचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे आणि त्यांचा गट भारतीय जनता पक्षाच्या मार्गावर असल्याची चर्चा आता सुरू आहे. आणखी पलूस तालुक्यामध्ये, कडेगाव तालुक्यामध्ये सुद्धा काही थोडा मोठा धक्का द्यायची तयारी भारतीय जनता पक्षातर्फे चालू आहे. त्याचे अजून तपशील सगळे हातात आलेले नाहीत, परंतु ती तयारी सुरू आहे यात शंका नाही. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती जे नेत्यांनी त्या बैठकीमध्ये आवाहन केलं की कार्यकर्त्यांनी धीर सोडू नये, त्यांनी मैदान सोडून पळून जाऊ नये, त्यांनी जर लढायचं नसेल तर घरी बसावं, हा कार्यकर्त्यांना दिलेला सल्ला योग्य आहे. नेत्यांनी असा सल्ला दिलाच पाहिजे. परंतु प्रश्न असा आहे की कार्यकर्ते धीर सोडून पळून जात आहेत, मैदान सोडतायत किंवा भारतीय जनता पक्षात जात आहेत का नेतेच जात आहेत? नेते नेत्यांनी जर जमीन धरून जर लढाईची तयारी ठेवली असेल आणि ठेवली तशी आणि त्यांनी लढत द्यायची तयारी ठेवली तर कार्यकर्ते त्यांच्याबरोबर निश्चित राहतील. कार्यकर्त्यांना तशी ताकद त्यांनी दिली पाहिजे. पण तसं घडताना आपल्याला दिसत नाही. उलट असं दिसतंय की सातत्यानं विशालदादा पाटील असतील किंवा डॉक्टर विश्वजित कदम असतील यांना सुद्धा सातत निमंत्रणं दिली जात आहेत भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडून. अर्थात त्या दोघांनी त्याचं वेळोवेळी वेळोवेळी खंडनही केले किंवा त्याकडे फारसं लक्षही दिलेलं नाही. आणि आता तर ह्या मिरजेतल्या बैठकीतून असं दिसतंय की ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक असेल किंवा महापालिकेची निवडणूक असेल, पंचायत समित्यांच्या निवडणुका असतील, ह्या सगळ्या निवडणुका काँग्रेस पक्ष मोठ्या ताकदीनं लढवणार आहे. आता त्यासाठी प्रत्येक तालुक्यामध्ये अशा बैठका घ्याव्या लागतील आणि त्या त्या तालुक्यातली काँग्रेस पक्ष संघटना जी आहे ती पुन्हा एकदा बळकट करावी लागेल. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस, तिचं कुठल्या कुठल्या तालुक्यामध्ये अस्तित्व आहे त्या पद्धतीनं त्यांना बरोबर घ्यावं लागेल. त्यांचा जिथे जिथं प्रभाव आहे तिथं त्यांना बरोबर घ्यावं लागेल. त्यांनाही थोडी शोधाशोध करावीच लागणार आहे आता ह्या पुढच्या काळामध्ये. तसंच उबाठा शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची जी शिवसेना आहे त्याचेही कार्यकर्ते पदाधिकारी कुठं कुठं आहेत सध्या ते एकदा सगळं शोधून त्यांचा एक त्यांना सगळ्यांना एकत्र करावं लागेल. आणि असं करून महाविकास आघाडी जी आता मधल्या काळामध्ये काहीशी विस्कळीत झाली विधानसभेच्या निवडणुकीनंतर, ह्या सगळ्यांना पुन्हा एकत्र करावं लागेल. निश्चितपणे लढत होणार आहे चांगली, यात काही शंका नाही. जो विश्वास विशाल पाटील असतील किंवा विश्वजित कदम यांनी व्यक्त केला तो काही खोटा नाही आहे, परंतु त्यासाठी दिल साफ ठेवून सगळ्यांनी काम करण्याची गरज आहे. आता पहा, मिरजेच्या ह्या बैठकीला सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष असलेले पृथ्वीराज पाटीलच नव्हते. असं होऊन चालणार नाही. म्हणजे अशा पद्धतीनं जर होत असेल तर कशी लढत होणार आणि कशी एकी एकीची मूठ आवळली जाणार. वज्रमूठ एकीची आवळायची असेल तर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, एकमेकाला विश्वास दिला पाहिजे. त्यानंतर ह्या गटाचा त्या गटाचा अशी उमेदवारीचं सुद्धा वाटप होता कामा नये. सगळ्यांना काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून मला आठवतं एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस फुटली काँग्रेसमधनं, त्यावेळेला काँग्रेस पक्षानं ज्या जिद्दीनं आणि अत्यंत ऐक्यानं असा लढा दिलेला होता त्या पद्धतीची पुन्हा एकदा लढाई देण्याची गरज आहे काँग्रेस पक्षासमोर. आणि तशी लढाई काही अवघड नाही, कारण काँग्रेस पक्षाचा एक जनाधार निश्चितपणे ठरलेला असतो, तो त्यांच्या मागं निश्चितपणे उभा राहील. स्थानिक स्वराज्य संस्थांचे संदर्भ थोडे बदलतात, ठीक आहे, ते बदलू शकतात, परंतु तरीसुद्धा अनेक ठिकाणी जर या पद्धतीची मांडणी केली, कारण महायुतीमध्ये सुद्धा जागा वाटपावरनं कुरबुरी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यांच्यामध्ये सुद्धा स्पर्धा होणार आहे, अनेक इच्छुक आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा आता गटबाजीची लागण भरपूर झालेली आहे. म्हणजे अगदी भारतीय जनता पक्ष असेल किंवा अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस आहे, त्यातही गटबाजी चालणार, कारण मुळात बरेचसे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून आलेली जी सगळी मंडळी आहे तिकडं, त्यांना गटबाजी काही नवीन नाही, त्यामुळं ती सगळी लाग गटबाजीची सगळी आयात आहे. जशी कार्यकर्त्यांची आयात चालू आहे, जशी आयाराम गयारामांची आवक जावक चालू आहे, तशी गटबाजीची सुद्धा आवक जावक चालूच आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्ष असेल किंवा महायुतीमध्ये सुद्धा गटबाजी होणार नाही असं काही सांगता येत नाही. त्यातनं उमेदवारीमध्ये त्यांच्यामध्ये सुद्धा कुरबुरी होणार आहे. ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून लढती सगळीकडे चांगल्या होऊ शकतात. सा नुसत्या महापालिकेचंच जर आपण उदाहरण घेतलं सांगली मिरज कुपवाड महापालिकेचं, तर गेल्या म्हणजे दोन हजार अठराच्या निवडणुकीमध्ये संपूर्णपणे भारतीय जनता पक्षाची लाट असताना सुद्धा आणि पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील अगदी पूर्ण उत्साहानं आणि पूर्ण ताकदीनं निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले असताना सुद्धा लक्षात घ्या की भारतीय जनता पक्षाचे एक्केचाळीस नगरसेवक त्यावेळेला निवडून आलेले होते आणि काँग्रेसचे पंधरा नगरसेवक निवडून आले ते, तर राष्ट्र काँग्रेसचे एकवीस नगरसेवक निवडून आले ते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पंधरा नगरसेवक निवडून आले ते. म्हणजे तशा प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा भाजपच्या विरोधात एवढे नगरसेवक निवडून आले ते, त्यामुळे भाजपच्या दृष्टीने सुद्धा तशी काही लढाई सोपी नाही. काँग्रेस पक्षानं, राष्ट्रवादी काँग्रेसनं आणि उबाठा शिवसेने जर खरोखरच ऐक्य करून एकमेकांमधली दिल साफ करून जर लढाई उभी केली तर निश्चितच परिणाम होऊ शकेल. नेत्यांनीच पाय रोवून उभं राहायची गरज आहे, त्यांनी धीर सोडता कामा नये. आपोआप कार्यकर्ते त्यांच्याबरोबर उभे राहतील आणि लढाईला भारतीय जनता पक्षावरच्या सज्ज होतील असं एकूण चित्र आहे. पाहूया काय होतंय. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय ह्या सगळ्या नेत्यांचं आवाहन आणि काँग्रेस पक्ष खरोखरच सगळ्या महाविकास आघाडीला बरोबर घेऊन ह्या लढाईच्या मैदानात उतरणार का? तुमचं काय मत आहे? तुम्ही जरूर आम्हाला कमेंट्स करून कळवा आणि आमचं हे रागरंग डॉट कॉम हे यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.